नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता Matoshree Masaleमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण वर्षभर टिकणारा वाळवणीचा कांदा कसा करायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे मोठ्या आकाराचे दोन किलो कांदे घेतलेले आहे. उन्हाळे कांदे आहेत ते आणि ते आपण मस्त बारीक चिरून घ्यायचे. तुमच्याकडे कांदा कट करायचं मशीन असेल तर त्याच्याने केले तरी चालेल. कांदा कापताना आपल्याला उभा किंवा गोल कापला तरी चालेल. आणि बारीक कापायचा आहे आणि बा मोकळा मोकळा करून घ्यायचा. असा कांदा आपण वाळवणीसाठी करून ठेवला तर आपल्याला वर्षभर वेळेला घाई गडबड न होता आपल्याला वर्षभर वापरता येतो हा कांदा. छान काचेच्या बरणीत पॅक करून ठेवायचा आपण. कुठल्याही भाजीला आपण वापरू शकतो. जर आपण असं कांदा करून ठेवला तर कांद्याची करप आपण किंवा मग ओला कांदा चिरून आपण भाज्यांना टाकतो, तर हा कांदा जरी टाकला तरी खूप छान टेस्ट येते. आता आपला कांदा चिरून झालेला आहे. कांदा आपण असा मोकळा करून घ्यायचा आणि कांदा चिरल्या चिरल्या लगेच उन्हात टाकायचा आहे, नाहीतर तो काळा पडू शकतो. खूप ऊन असेल त्याच दिवशी तुम्ही करप करा. मग आपण ही करप वर्षभर वापरू शकतो किंवा काळ्या मसाल्यामध्ये पण कोणी कोणी वापरतं. दोन दिवस हिला ऊन दाखवावं लागेल, तेव्हा छान कांदे वाळले जातात. आणि वाळत टाकण्याच्या आधी आपण त्यामध्ये दोन चम्मच मीठ टाकून घेऊ. आणि कांदा चिरून आपल्याला तसंच ठेवायचा नाही, लगेच उन्हात टाकायचा आहे, नाहीतर त्याला पाणी सुटतं, मग कां करप ही आपली काळी पडते.
आता आपली कांदा करप तयार झालेली आहे. मी हिला दोन दिवस छान वाळवून घेतलं आहे आणि तिचा कलर पण खूप मस्त आला आहे. आपण हिला काचेच्या बरणीत भरून ठेवून वर्षभर पण आपण वापरली तरी चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.